Swachhata Hi Seva अभियानाचं आयोजन करण्यात आलं. जुहू समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवली गेली आहे. केंद्रीय पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागाच्या वतीने आंतरराष्ट्रीय समुद्र किनारा स्वच्छता दिनानिमित्त तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर आयोजित Swachhata Hi Seva अभियानांतर्गत शनिवारी दिनांक 21 सप्टेंबर 2024 म्हणजेच आज सकाळी 7 वाजता जुहू समुद्र किनारा येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. काल सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गिरगाव चौपाटीवर येत स्वच्छता मोहिमेत स्वतः ते सहभागी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर स्वच्छतेची शपथ सुद्धा त्यांनी उपस्थितांना दिली होती. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आंतरराष्ट्रीय स्वच्छता दिनानिमित्त आज जुहू किनाऱ्यावरती स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जी 2 तारखेला जयंती आहे त्यानिमित्त पंधरवडा स्वच्छता सेवा अभियान या अभियानाअंतर्गत जे आहे ते स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. आणि आज जुहू किनाऱ्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय श्री CP Radhakrishnan, Eknath Shinde यांच्याबरोबर पालकमंत्री जे केसरकर, दीपक केसरकर आणि मंगल प्रभात लोढा, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री आहेत वनमंत्री भूपेन यादव यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला असणार आहे. त्यासोबत महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि अतिरिक्त महापालिका आयुक्त जोशी मॅडम त्याही या मोहिमेत सहभागी होणार आहेत. एकंदरीत नरेंद्र मोदी यांनी स्वच्छतेवर किती भर दिला हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आणि त्याचाच जो आहे तो राज्य सरकार या सगळ्या मोहिमेत अभियानात सहभागी होते आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्याच वेळात तिथे पोहोचतील आणि ते या मोहिमेत सहभागी होतील.
जी
दरम्यान या मोहिमेत ते संपूर्ण समुद्र किनाऱ्यावरती स्वच्छता आहे ती राबवली जाते आणि त्याच्यात ते सहभागी होणार आहे.
जी
स्वतः ते या स्वच्छता करणार आहेत.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.